तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूर 1 तारखेच्या वडगाव हवेली मैदानात पलताना दिसला. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा टॉपचा पायरा होता, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. तर मित्रांनो, आपल्याला वाटलं होतं की बकासूर आणि लखन या मैदानात एक नंबर करेल. मित्रांनो, या मैदानात बकासूरने गटाला सुट्टा निकाल घेतला, मात्र सेमीला हार झाली. तर मित्रांनो, या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि सम्राट, 3 लाखाचे मानकरी. तर मित्रांनो, आदत किंग राजा आणि सम्राटला पुढच्या मैदानाची शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, बकासूरचं आता नियोजन कुठे आहे, बकासूर कधी पळणार व बकासूरचा पायरा कोण, हेच या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, उद्या 4 एप्रिलला तमजाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान भरवण्यात आहे. तर मित्रांनो, हे मैदान मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा इथे आहे. मित्रांनो, इथे प्रथम क्रमांक 1,01,000 रुपये आहे व द्वितीय क्रमांक 77,000. तर मित्रांनो, हे मैदान मानाचे असल्यामुळे आपला दशम हिंदकेसरी बकासूर या मैदानात पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपला बकासूर टॉपच्या पायऱ्यात पलताना दिसणार आहे, तो म्हणजे कारुंडे एक्सप्रेस चिक्या. नक्कीच बकासूर आणि चिक्या या मैदानात गुलालासाठी पात्र राहील. मित्रांनो, बकासूर उद्या कोणत्या गटात पळणार आहे या पुढच्या व्हिडिओमार्फत सांगेल. धन्यवाद.